अखेर खासदारांच्या मध्यस्थीनंतर पूरग्रस्त समितीचे उपोषण मागे. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय तथा कर्तव्य तत्पर खासदार सुरेशजी म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी आज शहापूर येथील भारंगी नदी पूरग्रस्त समितीच्या उपोषणस्थळी सायंकाळी भेट दिली. त्यानंतर नेमकी कशामुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली याची भारंगी नदी पात्राच्या ठिकाणी जाऊन अवैध संरक्षण भिंत व गणेश घाटाची पाहणी केली. त्यानंतर रात्री उशिरा 10 वाजेपर्यंत शहापूर नगरपंचायत कार्यालयात मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात बसून दोन्ही बाजूचा विषय जाणून घेतला. या संपूर्ण सकारात्मक चर्चेनंतर नदीपात्रातील अवैध संरक्षण भिंतीच्या बांधकामाच्या पहिल्या तोडफोडीच्या नंतरच आणखी 12 फूट तोडण्याचा लेखी पत्र शहापूर नगरपंचायतकडून काढण्यात आलंय. त्यानंतर खासदार सुरेश म्हात्रे यांच्या हस्ते उपोषणकर्त्यांना ज्यूस पाजून आंदोलन मागे घेण्यात आले. सर्व उपस्थितांनी खासदारांचे मनभरून आभार मानले.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
मुख्याधिकारी मुर्दाबाद.
अरे तोडून टाका, तोडून टाका.
तोडून टाका.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुख्याधिकारी मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुख्याधिकारी मुर्दाबाद.
अरे कोण म्हणतो तोडणार नाही?
बघा, आता जी ती जी वॉल बनवली होती RCC, ती पहिले सुरक्षेच्या दृष्टीने 12 फूट आणखी खाली घेण्याचं सीओ साहेबांनी मान्य केलेलं आहे, लेखित असं दिलेलं आहे. त्याच्यानंतर एक आणखी एक बंधारा होता पुढे दगडाचा, तो देखील बंधारा काढण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. त्या बाजूला जो घाटाचं काम चालू होतं ते घाटाचे देखील जेवढ्या भिंती या नाल्यामध्ये आहेत, त्या नदीमध्ये आहेत, ते तेवढ्या काढण्याचं सीओ साहेबांनी मान्य केलेलं आहे. म्हणजे एकंदरीत जो समोरचा पार्ट आहे, समोरच्या पार्टमध्ये मला वाटतं काहीतरी गार्डनचं काम झालं होतं. खरं म्हटलं तर नदीमध्ये गार्डनचे काम हे मी पहिल्यांदा बघतो असो, पण त्यात काय ठेकेदाराचा फायदा असेल, अधिकारी वर्गाचा असेल, त्यांनी हे काम केलं. परंतु आता ते देखील काम काढण्यासाठी आमची सगळी मंडळी, त्यांनी मला सांगितलं आहे, त्यांच्याकडे सगळे पेपर आहेत आणि ते नदीपात्रात असल्याचे सगळे पुरावे आहेत. आणि म्हणून येत्या शुक्रवार किंवा शनिवार जेव्हा कलेक्टर साहेब अवेलेबल असतील, मी स्वतः वेळ घेईन, सगळ्या मंडळीला बसवीन आणि ते देखील जे समोरचं गार्डन देखील आहे, गार्डन देखील हटवू, प्रयत्न तर करू पण हटवू देखील. अशा प्रकारचं म्हणजे मी आज मला स्वतःला विश्वास वाटतो. आणि मी या सगळ्या मंडळींना, खास करून आमच्या माता भगिनींना मी धन्यवाद देईन की त्या इथं 2 दिवस उपोषणाला बसल्या. खरं म्हटलं तरी त्यांचं यश आहे, कारण आपल्याला देखील कल्पना आहे, जेव्हा महिला वर्ग किंवा लहान मुलं कुठल्याही आंदोलनात जेव्हा असतात तेव्हा त्याविषयी खूप दक्षता घेतली जाते. अधिकारी वर्गाला देखील दक्षता घ्यायला लागतो आणि सगळ्यांनाच. आणि म्हणून याच्यात खरं म्हटलं तर त्यांचा सिंहाचा वाटा आहे. बाकी सगळी मंडळी शहापुरातली, शहरातली सगळी मंडळी त्यांच्यासोबत आहे. सगळ्यांना मी धन्यवाद देतो. आणि मी सगळ्यांना एवढंच सांगेन का पहिल्यांदा कुठलीही गोष्ट असू दे, नागरिकांची सुरक्षा आणि त्यांचं संरक्षण ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्या पलीकडे कायदाही नाही, सुव्यवस्था नाही, कुठलाही विषय नसतो. त्याच्यामुळे मी त्यांना शब्द देतो का ज्या ज्या गोष्टी ह्या सगळ्या लोकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने किंवा जे काय आता जो पूर आला अशा प्रकारच्या ज्या गोष्टी त्यांच्या याच्यात येतील तर सर्व गोष्टी आपण दूर करू, अशा प्रकारचं मी आज त्यांच्यासमोर शब्द देतो.
दुसरं मामा असं की आपण एक दानशूर दानशूर व्यक्तिमत्व आहात. आपण धर्मवीर प्रतिष्ठानच्या माध्यमातून यांना पूरग्रस्तांना काही मदत करणार का?
नाही, ते बोललो मी आता त्यांना की शासन काय करेल मला माहीत नाही. मी खरं म्हणजे तर आजच पंढरपूरला चाललो होतो, पण आता उद्याला जाईल. मी गुरुवारी आल्यानंतर जे शुक्रवारी आहे मी त्यांना मदत देखील करेन. ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं, पण ज्यांना आवश्यकता आहे, त्यांच्या आवश्यकतेनुसार त्यांना मी नक्कीच सहकार्य करेन.